सगळं उलटं झालं, पेरणी मागे राहिली. आता
नाही तर पेरणी नाही झाली तर उगवणार कसं, आणि उगवणार नाही तर मग खाणार कसं?
कसं उगवणार, खाणार काय
कोकणातला शेतकरी चिंतेमध्ये आहे.
चिंतेमध्ये,
बरं, सरकारी मदत येईल की नाही त्याची पण शाश्वती नाही.
ते पण शाश्वती नाही.
<laughs> वर्षभर राहा उपाशी, राहा राशनच्या का धान्यावरती, बंद होणार आहे ना.
राव उपाशी. धन्यवाद. रॅशन पण बंद होणार आहे.
अरे देवा. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, कोकणात सलग 5व्या दिवशी पाऊस पडतोय. मे महिन्याच्या नंतर पाऊस सुरू व्हायचा, पण यावेळी भर मे महिन्यात पाऊस सुरू झालाय. आज तारीख आहे 25 आणि आजच्या दिवशी देखील पावसाने जोर धरलाय, काळोख झालाय. बऱ्याच कोकण किनारपट्टीच्या गावांना रेड अलर्ट किंवा सतर्कतेचा इशारा दिलाय. कधी वादळी वाऱ्यासहित अजून जोरात पाऊस पडू शकतो. पण मंडळी, एवढंच सांगावंसं वाटतं, मला माझ्या लहानपणीचे दिवस आठवले. माझ्या लहानपणी वटपौर्णिमेला लावणी वगैरे सगळी शेतीची कामं उरकून व्हायची, त्यावेळी असा पाऊस पडायचा. तब्बल 20-25 वर्षाने परत एकदा हे रिपीट झालंय असं मला वाटतं. सो ह्या वर्षी तरी मे महिन्यामध्ये, भर मे महिन्यामध्ये पाऊस आलाय आणि बरेच लोकांनी अशी स्वप्न रंगवली असतील मुंबईत की बाबा थोडे दिवस जून जुलैमध्ये थोडासा पाऊस पडतो, म्हणजे जूनच्या 15 तारखेनंतर पाऊस पडायला लागला की मी मस्तपैकी गावी जाईन, चढणीचे मासे वगैरे पकडेन, खाईन, राखण पण त्याचबरोबर असेल, ती सुट्टी इमॅजिन करून आणि त्याचबरोबर थोडंसं पेरणी वगैरेची कामं वगैरे करीन, असं सगळं इमॅजिन करून जो मुंबईचा चाकरमनी आहे तो सगळं डोक्यात ठेवून होता. पण आता कसं झालंय, सगळ्याच प्लॅनवरती पाणी फिरलंय असं वाटतंय. पण मंडळी, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नक्कीच निसर्गामधल्या काही बदलांमुळे होतात, एवढं मात्र खरं. सो मंडळी, हा जो पाऊस आहे ना तो शक्ती सायक्लॉन म्हणजेच शक्ती वादळ, चक्रीवादळ, तर त्याच्यामुळे आलाय असं हवामान खात्याने सांगितलंय. पण पावसाचं वातावरण अजून देखील कोकणात आहे, तुम्हाला दाखवतो. तर मंडळी हे बघा, हे असं काहीसं वातावरण, ढगाळ वातावरण. गेली 5 दिवस आम्ही सूर्य बघितलंच नाही आहे, ढगाळ वातावरण, सूर्यप्रकाश पडलाच नाही आहे. पण बघा, कोकणात जराही पाऊस पडला तरी कोकणातल्या निसर्गाला नवसंजीवनी मिळते. वेगवेगळे प्राणी पक्षी वगैरे पाहायला मिळतात. आता इथे बघा, हा कोंबडा आहे ना, इथे 2 कवडा प्रकारचा पक्षी येऊन इकडे दाणे किंवा किडे वगैरे खात होता. आमच्या गावी आहे ना आगोट सुरू होणं असं म्हटलं जातं, तसं काहीसं आता प्रकार वाटतोय, तसं फिलिंग येतंय. पण अजून पावसाळा व्हायचा आहे, या सगळ्या गोष्टी सुरू व्हायच्यात. सो आगोट अजून सुरू नाही झाली आहे, मे महिन्याचा आहे. मंडळी, दरवेळी आपण ह्या रस्त्याने जात असतो. उन्हाळ्यात तुम्ही या रस्त्याला पूर्ण रखरखलेलं पाहिलं असेल, पण आता बघा कसं एक वेगळाच सीन वाटतो. बरेच लोक आपले जुने व्हिडिओ बघत असतील, त्यांना माहिती असेल हा रस्ता आता काहीसा वेगळा दिसतोय. अजून काही दिवसांनी मस्तपैकी हिरवागार होईल, पण उन्हाळ्यात रखरखीत असतो, एकदम सुकलेलं वाटतं. पण आत्ता हा रस्ता बघा कशी वाट मस्त वाटते. म्हटलं होतं मे महिन्यात आंबे, काजू, फणस, जांभळं, कोकम याचा आस्वाद घेईन. हे आहे कोकमाचं झाड आणि इकडे बघा मे महिन्यात म्हटलं होतं तसं काहीसं आता मला खाता येणार नाही आहेत कोकम, कारण पाऊस पडलाय आणि कोकम वगैरे सगळेच गळून पडून गेलेत. काही कोकम खराब झालेत, झाडावरती कोकम असतील की नाही माहीत नाही, पण हे सगळे जे प्लान होते ते नक्कीच फसलेत. ह्या अवकाळी पावसामुळे मात्र एक फायदा झाला. माझ्या आईने काही जो रोपटा केला होता, भाजीचा रोपटा किंवा भाजीचा वापाण, तर त्याला मस्तपैकी पाणी मिळालं, छानपैकी भाजी आली. रोज आम्ही संध्याकाळी ही भाजी खातो मस्तपैकी, ताजी तवानी टवटवीत, केमिकल फ्री तशी ही भाजी. अजून इकडे बघा टमॅटो वगैरे आईने लावलेत, ही काही बारीक सारीक झाडं आहेत, त्यांना मात्र पाणी मिळालं. सो छानपैकी बघा मस्तपैकी हिरवगार झालं आहे. सो हा एक मात्र फायदा झाला. बघा माळ रानांवरती मस्तपैकी गवत आलं, पण शेतामध्ये अजून काही पेरणी झालीच नाही तर उगवणार कसं? नक्कीच हा प्रश्न कोकणातल्या शेतकऱ्यांना भेडसावत असेल की आपण पेरणी करण्याच्या मुहूर्तावरती पावसाने एवढा धुमाकूळ माजवलाय की आपण पेरणीच करू शकत नाही. कारण आता जमीन जे पेरणी केल्याच्या नंतर त्या पिकाला किंवा त्या बियाणाला थोडा वाफारा हवा असतो. मे महिन्यात पूर्ण जमीन तापलेली असते आणि त्या जमिनीत तापलेल्या जमिनीत पेरणी केली तर चांगलं उगवतं असं गावाकडच्या लोकांचं म्हणणं आहे. पण यावेळी कसं उलटच झालंय, पाऊस अगोदर झालाय आणि जमीन अक्षरशः आहे ना मऊ झाली आहे आणि जो बियाणाला जो वाफारा हवा असतो उगवण्यासाठी तो मिळणार नाही असं गावाकडची माणसं म्हणतात. पण तरी देखील काही दिवसाने पेरणी मात्र करण्याच्या तयारीत कोकणातला शेतकरी आहे. पण हा जो काही पाऊस आहे तो जातच नाही. याच्या मागोमाग आता हा पाऊस जाता जाता लगेचच मान्सूनची चाहूल लागणार आहे, त्याच्यामुळे थोडा थोडा रिमझिम पाऊस असणारच. आता बघा इकडे आम्ही देखील मस्तपैकी छान अशी भाजवळ केली होती. भाजवळ केलं, तरवं जाळलं, मस्तपैकी राब आहे ना जमिनीवर बसलाय. पण थोडंसं पाणी शेतामध्ये आलं, फुगलं तर हा राब पूर्णपणे वाहून जाईल. म्हणजे भाजवळ केली ना तर ती देखील मेहनत फुकट जाईल. सो पाऊस जरी 2-3 दिवस थांबला आणि मस्तपैकी छान ऊन पडलं तर मात्र पेरणी करता येऊ शकते. पण पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. आत्ता देखील पाऊस आलाय बघा. तर मंडळी आमच्या इकडच्या शेतकऱ्यांनी एक शक्कल लढवली आहे. ह्या अशा पावसामध्ये आहे ना आमच्या इकडे पेरणीनंतर फोड केली जाते. तर पेरणी तर करू शकत नाही, पण कोकणातले इकडचे शेतकरी काय बसून राहण्यातले नसतात. त्याच्यामुळे शेतामध्ये भुसभुशीत झालेली इतर काही चोंडे आहेत किंवा इतर काही शेतं आहेत त्याच्यामध्ये फोड केली जाते. सो काही मंडळी आमच्या आजूबाजूच्या इकडे शेतांमध्ये आहे ना फोड करताना पाहायला मिळतात. आता कसं झालंय, पॉवर टिलर किंवा पॉवर ट्रॉलर असं काहीतरी म्हणतात, ते छोटं ट्रॅक्टर असतं, तर त्याने ही फोड किंवा पेरणी केली जाते. काहीच लोक किंवा काहीच कोकणातला शेतकरी वर्ग आहे किंवा शेतकरी मंडळी आहे ते नांगर झुपून, बैलाच्या सहाय्याने नांगर झुपून शेती करतात किंवा पेरणी करतात किंवा शेतीची बरीच कामं करतात. सो हळूहळू कोकणातली शेती देखील बदलते, हवामान बदलतंय, वातावरण बदलतंय, त्याच्यामुळे तर नक्कीच गावाकडचा शेतकरी आहे ना थोडासा चिंतेमध्ये आहे. हे बघा मंडळी, इकडे शेतामध्ये पेरणी व्हायच्या अगोदरच फोड होते. सो कोकणातले शेतकरी काय गप्प बसण्यातले नाहीत. आमच्या इकडे भाऊ आहे. भाऊ, काय उलटं झालंय सगळं,
हा बोला. सगळं उलट झालं, पेरणी मागे राहिली, आता फोडीला आम्ही सुरुवात केली.
फोड होय ना, पेरणीनंतरच फोड करावी लागायची ना.
हो हो
बरं, आता आपण पेरणी केली तर पिकं चांगली येतील का? वाफारा लागला पाहिजे ना,
हो, येणार, पिकं येतील, थोडं बहुत फरक पडेल.
बदल पडेल, उत्पन्नात फरक पडेल.
हां, फरक पडेल.
बरोबर आहे. तुम्ही कधी सुरुवात करताय?
आम्ही आता बघूया, पाऊस जास्त आहे ना, त्यामुळे पेरणी 25
मुहूर्त कधी होता पेरणीचा? 25. आजपासून पेरणीला सुरुवात होणार होते, पण आता कसं आहे, वाट बघावी लागेल.
आजपासून पेरणीला सुरुवात. वाट बघावी लागेल.
3-4 दिवस तरी ऊन पडलं पाहिजे मस्तपैकी,
हो, ऊन पडलं पाहिजे तर पेरणी करणार.
तरच पेरणीला जोर धरेल. नाही तर पेरणी नाही झाली तर उगवणार कसं, आणि उगवणार नाही तर मग खाणार कसं?
कसं उगवणार, खाणार काय,
कोकणातला शेतकरी चिंतेमध्ये आहे.
चिंतेमध्ये.
बरं, सरकारी मदत येईल की नाही त्याची पण शाश्वती नाही.
ते पण शाश्वती नाही.
<laughs> वर्षभर राहा उपाशी, राहा राशनच्या का धान्यावरती.
राव पाहिजे धन्यवाद. राशन पण बंद होणार आहे.
बंद होणार आहे ना. अरे देवा. चला बघा, ही परिस्थिती आहे सध्या कोकणातली. इकडे माझा मित्र आहे बारक्या, मोहन नाव आहे त्याचं. मोहन, झालं नांगरून?
हम्म. नाही, पाऊस आलाय ना.
पाऊस आलाय म्हणून थांबलाय. पावसाने तुर्तास वाट लावली आहे ना.
हम्म. हम्म.
पेरणी काय आता चिन्ह दिसत नाहीत सध्या तरी 3-4 दिवस, बघूया. पण आज मुहूर्त होता.
हा, आता म्हणा रे रे बसुराजा पाणी पाहतो, टापटणी उंडा देतो, कात्याचा मानेला फास घालीन.
आणि पुढे गाणं कसं? अरे
म्हणजे नाही तेवढं नाही.
गुंज पुढला बैल माझा, नावर गुंज पुढला बैल माझा.
उडला बैल माझा रे गुजा, कुडला बैल माझा.
हाय पण गाणं
पाणी पितो काय? होय होय, माणसाला. मंडळी हा करून घ्यायचं आहे.
माहिती आहे बाबा, थोडं माहिती करून घ्यायला पाहिजे.
तिकडे आपण मंडळी इथे आपण आहे ना आपला भाऊ शेत नांगरतोय पॉवर टिलरच्या साहाय्याने. आमचा भाऊ आहे ना नमनातला मोठा कलाकार आहे. एकाच नमनात 3-4 पात्र करतो तो शेवटपर्यंत. म्हणजे असे फार कमी कलाकार राहिले जे एका नमनात 3-4 रोल करतात. भाऊने आताच गाणं म्हटलं नामर गुजा. जुनं गाणं आहे, फार पूर्वीचे कलाकार म्हणायचे, असं काही सोंग वगैरे आणायची पद्धत होती. सो नामर गुंजा म्हणून असा एक बैलाचं सोंग आणायचे, तर त्यांची आठवण झाली. शेतीच्या कामांमध्ये देखील गावाकडचा माणूस कसा अशा लोककलांमधल्या गाण्यांमध्ये रमून जातो त्याचं उदाहरण. भाऊ, नमनातली गाणी आठवतात ना असं मध्येच?
हो हो,
आता नुकतंच नमन आता पाठी म्हणजे हे बंद झालं, आता चालू होतं.
बंद झालं 12 तारखेच्या, आता 12 तारखेपर्यंत चालू होतं
आता शेतीमध्ये ती गाणी म्हणायची, नांगरणी करताना, लावणी लावताना मजा असते वेगळी.
म्हणायची. हां हां,
चला मंडळी, पावसाने आता थोडंसं तुर्तास थोडं रिमझिम रिमझिम बरसतोय पण कमी झालाय, त्याच्यामुळे आपल्या भावाचं शेत मस्तपैकी नांगरून होत आहे.
धन्यवाद.
गावाकडे अशा बारीक सारीक अनेक गोष्टी आहेत ज्याच्यामधला आनंद घेता येतो शेताच्या बांधावर बसून. चला मंडळी, आपण आता इकडेच आपल्या मित्राचं शेत नांगरत होते, तिथून आता घरच्या दिशेने निघतोय. गावाकडच्या पावसाळ्याची खबरबात दिली, शेतीची खबरबात दिली. गावाकडे सध्या पेरणी तरी झाल्या नाहीत, पेरणीला सुरुवात झाली नाहीये, पण बाकी इतर शेतीची जी काही कामं आहेत ती उरकण्याचं गावाकडच्या शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. मंडळी, कसं आहे, गावाकडच्या निसर्गामध्ये जराही जो थोडाफार बदल झाला ना तर त्याचा फटका आहे ना गावाकडच्या शेतीला किंवा शेतकऱ्यांना बसतो. पारंपरिक पद्धतीने शेती करणारी जी काही गावाकडे मंडळी आहेत ती नक्षत्र कुठलं, कुठल्या नक्षत्रात किती पाऊस पडणार आहे किंवा कधी पेरणीला सुरुवात करायची ह्याचे सगळे मुहूर्त ठरलेले असतात. त्या हिशोबाने गावाकडच्या आमच्या कोकणातली मंडळी पेरणी करते. त्याच्यानंतर भात कापणे असू दे किंवा इतर काही शेतीची कामं असू दे, ही देखील नक्षत्रांच्या स्थितीवरती सगळ्या गोष्टी ठरवलेल्या असतात. पण त्यातल्या त्यात आता कसं थोडंसं मॉडर्न शेतीचं स्वरूप यायला लागलं आहे. नांगराच्या ऐवजी पॉवर टिलर, कापणीची यंत्र किंवा इतर काही शेतीची यंत्र यायला लागली. तर कोकणातली शेती आता हळूहळू थोडीशी यांत्रिक व्हायला लागली आहे. तसं भौगोलिकदृष्ट्या पाहायला गेलं तर कोकणातली शेती अतिशय कठीण, कारण एका बांधानंतर दुसरा बांध लागतो आणि तिथे मग असं सरळ भूभाग नाही आहे फार असा. त्याच्यामुळे कोकणातली भात शेती किंवा कोकणातली शेती आहे ही भौगोलिकदृष्ट्या खरंच कठीण असते. तर मंडळी चला, तुम्हाला कोकणातल्या शेतीविषयी आणि पडणाऱ्या पावसाविषयी अपडेट दिल्यात. पेरणीला अजून काही सुरुवात झालेली नाही, पण थोड्याच दिवसात होईल. जर पावसाने कृपा केली, थोडा वेळ बंद राहिला 5-6 दिवस तरी रोप बियाणं पेरली गेली, त्याच्यानंतर मग पाऊस किती पडो, मस्तपैकी रोपं वगैरे आली तर लावणी तेवढ्याच जोराने लवकर होईल. सो मंडळी, तुम्हाला ही गावाकडची खबरबात कशी वाटली आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि नवीन कोणी आला असेल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा बोलता बोलता पाऊस जोरात यायला लागलाय. चला मंडळी, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये.